नमस्कार मित्रांनो, मी एक ग्रामपंचायत संगणक परिचालक. आज आपण या देशामध्ये ज्या ज्या कामानिमित्त आम्ही ज्या विभागात काम करतो आहोत, त्या विभागामध्ये आज सलग 12 वर्षे झालेले आहेत आम्ही काम करतो आहोत. आणि या कामाच्या माध्यमातून शासन आम्हाला जो मोबदला देतो आहे, तो मोबदला तुटपुंजा मानधन देतो आहे. आणि आज आपल्या देशामध्ये <clears throat> ज्या खाजगीकरणाची आपण जे गोष्ट करतो आहोत, त्या खाजगीकरणामध्ये आज आम्ही काम करतो आहोत. ग्रामपंचायतमधून आमच्याकडून 12,331 रुपये घेतले जातात. त्यामध्ये संगणक परिचालकाला ते पैसे वेळेवर मिळत नाही आणि ग्रामपंचायती एक वर्षाच्या आधी पूर्ण पेमेंट जिल्हा परिषदेला वर्ग करतो आहे, पण हा पेमेंट आम्हाला मिळत नाही. आज मित्रांनो, या देशामधील जे नेते लोक विकासाच्या बोंबा ठोकतात, त्या देशामध्ये आज संगणक परिचालक, ग्रामपंचायतच्या संगणक परिचालकाला गेल्या 5 महिन्यापासून मानधन मिळालेला नाही. त्या व्यतिरिक्त तो संगणक परिचालक कशा पद्धतीनं आपला संसार चालवेल याच्यावर आज विचार करण्याची गरज आलेली आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही 19,000च्या लगभग संगणक परिचालक आहोत आणि गेल्या 5 महिन्यापासून आम्हाला मानधन मिळालेला नाही. आज या होळीसारख्या सणाला प्रत्येक ऑपरेटरला मानधन पाहिजे होतं, ते मिळालेलं नाही. आज सगळ्या संगणक परिचालकांच्या मागे त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा, त्यांची आई, त्यांचं वडील हे आहेत. आणि आज गेल्या 5 महिन्यापासून जर संगणक परिचालकांना मानधन मिळत नसेल, तर या देशातील जे नेता, जी सरकार होती मागे, हे बोंबा ठोकायच्या विकासाच्या नावावर, ही आज या देशामध्ये व्यथा आहे. ही व्यथा बघायसाठी आणि ही व्यथा मांडायसाठी कुणी मांडत नाही आणि कुणी सांगत नाही. आज मित्रांनो, ज्या संगणक परिचालकांची गरज त्या फक्त मानधनावर असेल, त्या संगणक परिचालकांनी काय केलं पाहिजे आणि काय केलं असेल याची विचार करण्याची गरज आम्हाला आहे. आज या देशात प्रत्येक टीव्हीवर दाखवल्या जातं, हम ये विकास कर रहे हैं, हमारा ये विकास हो रहा है, देश आगे बढ़ रहा है, ऐसा हो रहा है, वैसा हो रहा है. काय व्यवस्था आहे? आज जर आपण ग्रामीण भागात गेलो तर ज्या तुटपुंज्या मानधनावर जो संगणक परिचालक काम करतो आहे, त्याला 5 महिन्यापासून मानधन नसेल तर त्याची काय अवस्था असेल, त्याची मानसिकता काय असेल, त्याला कसं जगावं, आपल्या मुलांना कसं प्रत्युत्तर द्यावं, आपल्या मुलाची कशी समजूत घालावी, याची मोठी बाब त्या संगणक परिचालकावर आहे. म्हणून या देशातील राजकर्त्यांनो, नेत्यांनो, मोठ्या मोठ्या बांबा ठोकून, या मोठ्या मोठ्या बोंबा ठोकून देशाचा विकास होत नाही किंवा देशाची प्रगती होत नाही, तर प्रत्यक्षात जे लोक ह्या रोजंदारीवर काम करत आहेत त्यांचं वेळेवर मानधन मिळत नसेल, त्यांना वेळेवर वेतन मिळत नसेल, तर त्या संगणक परिचालकांनी जगावं कसं, राहावं कसं, काम कसं करावं, त्याची मानसिकता तरी चालेल का, याचा विचार करण्याची गरज या महाराष्ट्रातील सरकारला, या प्रशासनाला, भारतातील दिल्ली सरकारच्या प्रशासनाला आमची विनंती आहे की या संगणक परिचालकांच्या व्यथाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आज नेता टीव्हीवर बोलतोय, हम ये विकास किए, वे विकास किए. आज खाजगीकरणाच्या नावावर या देशातील ज्या बहुजनाची लोक आहेत, जे रोज त्या नोकरीमध्ये काम करतात, त्यांची आज हालअपेष्टा सहन त्यांना करावा लागतो आहे. आज मित्रांनो, आम्हाला सगळ्यांना जागृत होण्याची गरज आहे आणि या व्यवस्थेच्या विरोधात बोलण्याची गरज आहे, काही यांच्या विरोधात करण्याची गरज आहे. काय अपेष्टा आपण कधी दिवस, किती दिवस या अपेष्टा सहन करायच्या, याच्यावर विचार करण्याची गरज आहे. तरी माझ्या सर्व संगणक परिचालकांनो, आपण <clears throat> ह्या व्यवस्थेच्या अभ्यास केलं पाहिजे आणि या व्यवस्थेच्या वर काटकसरीनं विचार करून आपण निर्णय घेतलं पाहिजे. तरी सर्व माझ्या संगणक परिचालकांनो, होळी ही आपली दुःखमय आणि निराशामय गेलेली आहे असं मला वाटतं आहे. तरी सर्व संगणक परिचालकांना होळीच्या शुभेच्छा. दुःख का असोना, जगणे तर आहेच. धन्यवाद.